जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज आपण या ज्या गडाच्या मोहिमेवर आलेलो आहे तो आहे मुरंबदेवगड. मुरंबदेवगड म्हणजेच हा आपला आहे Rajgad fort, राजगड किल्ला. या गडाची मोहीम आज आपण घेतोय. राजगड किल्ल्याचंच पहिलं नाव जे होतं ते मुरंबदेव गड असं होतं. 78 म्हणजे पहिल्या शतकामध्ये 78व्या इसवी सन पूर्व 78मध्ये गौतमीपुत्र शालिवाहन राजाने या गडावर स्वारी करून हा गड जिंकला होता. त्यानंतर त्याने या गडाचं नाव मुरंबदेवगड असं ठेवलेलं आहे, असं लिखाण करणाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर या गडावर 14व्या शतकामध्ये निजामशाहीचं राज्य होतं. निजामशाहीनंतर आदिलशाही, परत निजामशाही, नंतर 1645मध्ये महाराजांनी या गडावर स्वारी करून या गडाची स्वराज्याची राजधानी म्हणून नेमणूक केली. मित्रांनो, आज थोडंसं स्पेशली फील करतोय. आज आपल्याबरोबर जे या मोहिमेवर आलेले गिर्यारोहक आहेत, माझी अर्धांगिनी या गडावरती आपल्याबरोबर मोहिमेसाठी आली, माझी बहीण कोमल आणि माझे भाऊ. आता ॲक्च्युली ही याची मिसेस आणि ही माझी बहीण आणि हा माझा भाऊ, तुम्ही ठरवून घ्या आमचं नातं काय. <laughs> याच्यानंतर आता आपण इथनं बरंचसं अंतर काटत यायला लागतं. जवळपास 2 किलोमीटर आपल्याला गडाच्या पायथ्याशी येण्यासाठी पायी पायी चालत यावं लागतं. त्यानंतर आपण वर जाऊ शकतो. आता माझ्या मागच्या बाजूला आपण बघत असाल तर ही आहे पद्मावत माची, त्याच्यानंतर इथं आहे ती सुवेळा माची आणि त्याच्या मागच्या बाजूनी sanjivanimachi, वरच्या बाजूला हा आहे बालेकिल्ला. चलो चलते, आता आपण या गडाची जी मोहीम आहे ही सुरू करतोय. चला चालू यावरती. मित्रांनो, ही आपण आता जी खडी चढाई आहे तीच करतोय. बऱ्याचशा अंशी ही 70 ते 80 डिग्री अंशामध्ये ही खडी चढाई आहे. मागच्या बाजूला इकडे आता आपण पद्मावती माचीकडे जाणार आहोत. पद्मावती माचीच्या साईडने बालेकिल्ला आहे. बालेकिल्ल्याच्या बाजूने सुवेळा आणि अनुक्रमे संजीवनी अशा दोन ज्या माच्या आहेत त्या आहे. आपण पहिल्यांदा पद्मावत माचीवर जाऊया. <clears throat> चला चालूया पुढे. मित्रांनो, मागच्या बाजूने आपण इकडे नाही आलेलो आहे. मी तुम्हाला बोललो होतो की 70 ते 80 डिग्रीमध्ये या गडाच्या पायऱ्या दिसतात, तर आपण हे बघू शकतो. आणि इकडच्या मागच्या बाजूने आता आपण या कातळातल्या पायऱ्यांनी चढणार आहोत. थोडंसं रेलिंग वगैरे केलेलं आहे याला, पण थोडंसं रिस्की आहे. चढताना थोडंसं काळजी घेऊनच चढावं लागतं.
आणि या गडावर येण्यासाठी आपण भोर गावाजवळ येऊ शकता. भोर पुण्यापासून जवळपास 40 किलोमीटर अंतरावरती आहे. 40 किलोमीटर अंतरावरती तिथं आल्यानंतर पार्किंगची सोय आहे, 50 रुपये घेतात आणि पर पर्सन 5 रुपये या पद्धतीने चार्ज आकारला जातो वर येण्यासाठी. वन विभागाचा चार्ज आहे कदाचित. इथे लिहिलेलं आहे की 8:30 ते 5 या दरम्यान आपण या गडाची मोहीम करू शकता. म्हणजे त्यानंतर या गडावर येणं बंधनकारक, येता येत नाही, बंधन आहे या गडावरती येण्यासाठी सकाळी 8:30 ते 5 या दरम्यान. आता आपण वर जाऊया, पद्मावती माचीवर जाणार आहोत. थोडासा अवघड रस्ता आहे, चलो चलते. मित्रांनो, मागच्या बाजूला जर बघत असेल तर इथं हा पहिला दरवाजा आपल्याला राजगडाचा लागलेला आहे. या राजगडाच्या पहिल्या दरवाजातून आपण एंट्री करून पुढं जाऊया. पुढं जाऊन पद्मावती माचीवर जाऊया. माचीनंतर बालेकिल्ला, त्याच्यानंतर suvelamachi आणि त्या साईडने sanjivanimachi. अशा प्रकारे आपला हा प्रवास आहे. तो पूर्ण केल्यानंतर आपण गड उतरवणार आहोत. आता पहिल्यांदा गडाचा पूर्ण वर जाऊन आपण इतिहास पण बघणार आहोत बऱ्यापैकी. चलो चलते. मित्रांनो, चोर दरवाजातून वरती आल्यानंतर हे पहिलं पाण्याचं टाका आपल्याला या गडावरती लागतं. मागच्या बाजूने हा इथे चोर दरवाजा होता आणि इकडून हे पाण्याचं टाकं आहे. हे पद्मावती माचीवरील हे पहिलं पाण्याचं टाकं आहे. आता आपण इथून पुढे या पायऱ्यांवरती वरनं बहुतेक या पुरातत्व विभागाने बांधलेल्या पायऱ्या आहे, सुस्थितीत आहे. त्यावरून समजतं की या पुरातत्व विभागाने पण भिंत अजून पण शिवकालीन जाणवते. याच्यासाठी इथे एक दरवाजा बनवलेला होता, तो सुद्धा अजून सुस्थितीत आहे, दिसतोय. आता आपण वरती जाऊया, वरती पद्मावत माचीवरती फिरूया, इथले सगळे अवशेष बघूया, त्यानंतर बालेकिल्ला आणि पुढच्या माच्या बघूया. चलो चलते. मित्रांनो, या गडावरती काही पुण्यातले मित्र आहे, म्हणजे बच्चे पार्टी आलेली आहे सहलीसाठी, वॉटरवाडीचे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी.
चल.
मित्रांनो, इथून पुढची जी मोहीम आहे ती आता आपण एकटेच पूर्ण करणार आहोत. ज्या पद्धतीने मागच्या राजगड फोर्ट, राजगड किल्ल्याच्या मोहिमेत तुम्ही आणि मी सोबत होतो, तसंच आता आपण या मोहिमेत दोघंच जण एकत्र असणार आहोत. आपल्याबरोबरचे जे मोहिमेवर आलेले गिर्यारोहक होते ते थकले आणि padmavatimachiवरच थांबले ते. आता आपण इथून पुढं पूर्ण मोहीम पूर्ण करू. मागच्या बाजूला जर बघत असाल तर 360 व्ह्यू खूप छान आहे. मी जिथे उभा आहे हा पडक्या अवस्थेत एक बुरुज आहे, या बुरुजावर मी उभा आहे, बघू शकतो. आता इथं थोडं काम निर्माणाधीन आहे, पायऱ्या वगैरे बनवत आहे वरती जाण्या येण्यासाठी. पुरातत्व विभागाचं चांगल्या पद्धतीने लक्ष आहे या गडावरती असं म्हणायला हरकत नाही. आता वरती जाऊया आपण.
मित्रांनो, आपण बालेकिल्ल्याच्या दरवाजाजवळ पोहोचलेलो आहे. आपण बघू शकतो पुरातत्व विभागाचं वगैरे काही असं काही कुठल्या प्रकारे रिफर्निश वगैरे नाही केलेला. हा शिवकालीन दरवाजा आहे, पूर्णपणे सुव्यवस्थित दिसतोय अजून पण. वरती कमळाचे चिन्ह वगैरे बरीचशी कलाकृती चांगल्या प्रकारे कोरीव काम आहे यावरती. आणि दरवाजे हे केलेले आहे, दरवाजे बऱ्यापैकी सुधारित केलेले आहे पुरातत्व विभागाने. आपण आता वरती जाऊया, बालेकिल्ल्यावरती जाऊ, तिथे त्या बाकीच्या सर्व अवशेषांविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. चलो चलते. बालेकिल्ल्यावर जाताना वाटेत जवळपास 1 2 3 3 पाण्याची टाकी लागतात. हे पहिलं आहे, इकडच्या साईडने हे दुसरं आणि पुढच्या साईडने तिसरं, अशा पद्धतीने 3 पाण्याची टाकी आहे. दरवाजा क्रॉस केल्यानंतर लगेच आपल्याला हे 3 पाण्याची टाकी पाहायला मिळतात. आता पुढच्या साईडने आपण मंदिर आहे तिथं जाऊया, तिथं दर्शन घेऊया. मित्रांनो, आपण जिथं उभे आहोत आता ही राजगडावरची बाजारपेठ म्हणता येईल. बाजारपेठेमध्ये आपण उभे आहोत राजगडाच्या. बरेचसे अंशी इथे जे पडलेले अवशेष आहेत ते आपण आत्ता मी व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला, ते चांगल्या प्रकारे दिसत आहेत. इथे आपण बघू शकतो मागच्या बाजूने इकडे आणि या साईडला दोन्ही साईडने बाजारपेठेचे जे दुकान आहे ते कशा पद्धतीने असतील, त्याची रचना कशी होती हे आपण बघू शकतो. इकडे हे म्हणजे जशी एक यात्रा भरते आत्ताच्या काळामध्ये, ज्याप्रमाणे यात्रा भरते, दोन्ही साईडनी दुकानं असतात, तिथे मधल्या साईडनी कस्टमर चालतात, त्या पद्धतीने हे बनवलेले होते त्या काळामध्ये. याच प्रकारची जी बाजारपेठ आहे ही रायगडावरती सुद्धा आहे. रायगडावरती त्या याच्यात जास्त मोठी बाजारपेठ आहे, इथे छोटी होती, कारण या किल्ल्याचा जो बालेकिल्ला आहे तो छोटा आहे. त्या तुलनेत रायगडाचा जो बालेकिल्ला आहे खूप मोठा आहे. पठारी भाग जास्त आहे रायगडावरती. आपण बघू शकतो मागच्या बाजूला. मित्रांनो, आपण जिथे आता उभे आहोत हा गडाचा टॉप आहे. इथे हे राजवाड्याचे अवशेष आपण बघू शकतो. चांगल्या अवस्थेत नाही म्हणता येणार, पडक्या अवस्थेत आहे. पूर्ण राजवाड्याचे अवशेष हे पडक्या अवस्थेत आहे. गडमाथ्यावरती कुठल्याही प्रकारे अवशेष चांगल्या पद्धतीने बघायला नाही मिळत, परंतु हे सगळे अवशेष शिवकालीन आहेत. इथे आल्यानंतर आपण कोणत्याही प्रकारचे आपले चप्पल बुटं वगैरे घालून वरती येण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे आपल्या महाराजांचे एक आपल्याला लागलेली धन आहे, जी जिथे येऊन आपण दर्शन घेऊ शकता. तेथील पाणी त्यांच्या पायाचे जे ठसे त्यांची माती आपल्या डोक्याला लावू शकता. इथे या, जरूर या, दर्शन घ्या. आपल्या येण्याने या जागा इतरांपर्यंत पण याचे जे इतिहास आहे ते पोहोचतील. हा मागच्या साईडला मी जो दाखवला तो राजवाडा आहे.
मित्रांनो, आपण आता चिलखती बुरुजावरती उभे आहोत. चिलखती बुरुजापासून मागच्या बाजूला जर बघत असाल तर इथं आहे suvelamachi. सुवेळा माचीपासून मागच्या बाजूला इकडे जर गेलं तर इकडे sanjivanimachi आहे. आपण आता चिलखती बुरुजावर उभे आहोत. 360 व्ह्यू खूप छान दिसतोय. मागच्या बाजूला जर बघितलं तर पूर्ण सखल भाग दिसतो दोन्ही साईडनी. आता आपण सुवेळा माचीकडे जाऊया. मित्रांनो, आपण सुवेळा माचीजवळ आलेलो आहे. सुवेळा माची हा गडाचा दुसरा भाग आला, म्हणजे पहिला भाग होता जो padmavatimachi होती, इकडच्या बाजूने suvelamachi आणि तिसऱ्या बाजूला होती आहे आता ती sanjivanimachi आहे. आपण वरती बालेकिल्ल्यावर पण जाऊन आलो. सभासद बखरीमध्ये एक प्रकारे लिहिलेलं आहे की या गडाला 4 माच्या आहे. त्यांनी कदाचित चौथी माची ही बालेकिल्ला पकडलेला आहे, परंतु या गडाला 3 माच्या आहे, संजीवनी, सुवेळा आणि पद्मावती. त्यातल्या आपण आता सुवेळा माचीवरती आहे. आता आपण इथून पुढे पद्मावती माची, सॉरी, संजीवनी माचीकडे जायचं आहे. त्यानंतर आपण गड उतार होणार आहोत. चलो चलते. मित्रांनो, मागच्या बाजूला जर तुम्हाला हे दिसत असेल, तुम्हाला वाटेल की इथून काही तोफखाने वगैरे, तोफांच्या सहाय्याने मारे वगैरे करण्यासाठी काही केलेलं असेल, तर तसं काही नाही आहे. हे बाथरूमची व्यवस्था आहे. माचीवरती जे सैनिक असायचे त्यांच्यासाठी बाथरूमची व्यवस्था आहे. त्या काळातसुद्धा महाराजांनी बाथरूम तयार केलेले होते. या गडावर बऱ्याचशा ठिकाणी बाथरूम आहे. मी ते बघण्याचं थोडंसं विसरलो, परंतु मला इथे हे बाथरूम भेटलं. मागे एक होतं. आपण बघू शकतो की आपल्या काळात ज्या पद्धतीने बाथरूम्स बनवतात त्या पद्धतीनेच हे बाथरूमची ठेवण आहे. चलो आगे चलते अभी. मित्रांनो, आज ऊर भरून आल्यासारखं वाटतंय. आज मी ज्या जागेवर आलेलो आहे, बोलण्यातला आक्रमकपणाच थोडासा गायब झालेला दिसतोय मला. आज मी राजगडावर आलो. राजगडावरती बऱ्याचशा गोष्टींना हात लावून बघितलेलं आहे. जिथे महाराजांनी 25 वर्ष वास्तव्य केलं, ज्या जागेने शाहिस्ते खानाच्या तळावर आक्रमण करण्याचं योजना रचल्या, ज्या जागेवर महाराजांनी सदरेवर बरेचसे न्यायनिवाडे केले, ज्या जागेवर असताना मिर्झा राजे जयसिंग आला त्यावेळेस तह झाला, त्या तहाचं सगळं वर्णन या जागेहूनच झालेलं आहे. त्यानंतर महाराजांना आग्र्याला जावं लागलं. आग्र्याहून सुटून आल्यानंतर 1666मध्ये याच गडावर राजे परतले होते. 1670मध्ये महाराजांनी परत ज्या काही मोहिमा घेतल्या त्या मोहिमांची आखणी याच जागेहून झालेली आहे. 1670 नंतर या जागेची जी राजधानी आहे ती हलवून रायगडावरती नेण्यात आली, कारण या गडावरती जो सखल भाग होता तो काहीसा कमी पडत होता. मी आपल्याला वरती बालेकिल्ल्यावर दाखवलं की कशा प्रकारे तिथं बाजारपेठ होती, तिथे सदरेचं काम चालायचं, तिथं राजमहल होता, तिथे बरेचसे अवशेष होते जे मी सगळे आपल्याला दाखवले. मंदिर पण होतं तिथं सोमेश्वराचं, रामेश्वराचं सॉरी. तर अशा पद्धतीने या जागेचा जो महिमा आहे किती वर्णावा, काय कसा वर्णावा हे मला काही समजून नाही राहिलं. बऱ्याचशा गोष्टी अजून बघायच्या बाकी आहे. अजून संजीवनी माचीकडे जायचं आहे. आता मी पद्मावत माचीकडे आलो होतो. पद्मावती माचीहून बालेकिल्ल्याला पण गेलो, बालेकिल्ल्याकून इकडे सुवेळा माचीकडे गेलो आणि आता शेवटची जी माची राहिलेली आहे, संजीवनी माचीकडे जायचं आहे. एक भावुकता जी म्हणता ती थोडीशी अंगात आल्यासारखं वाटतंय. चला आपण चालूया पुढे, संजीवनी माचीकडे जाऊ. संजीवनी माचीकडे जाऊन तिथून आपण आपला जो मोहिमेचा प्रवास आहे तो संपवणार आहोत. चला चालूया पुढे. मित्रांनो, संजीवनी माचीच्या जेवढं जवळ जाता येईल आपण तेवढं जवळ जाण्याचा प्रयत्न केला. अजून पण खूप लांब दिसते ती माची. जवळपास मी तिकडनं एक 2.5-3 किलोमीटरचा पल्ला चालून आलेलो आहे. वाटेत एकटा असल्या कारणानं मी पुढं जाण्याचा निर्णय थांबवलेला आहे माझं स्वतःला. आता मी परतीच्या मार्गावर निघणार आहे, परंतु या गडाची ज्या तिन्ही माच्या आहेत त्या पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. padmavatimachi, तिकडे suvelamachi होती आणि ही आता मी उभा आहे ती sanjivanimachi. ही संजीवनी माचीची तटबंदी आहे पूर्ण. संजीवनी माचीवर सुद्धा बऱ्याचशा अंशी खूप सारे पाण्याचे टाके वगैरे बनवलेले आहेत. म्हणजे कुठल्याही प्रकारे या गडावर पाण्याची अडचण येणार नाही याची महाराजांनी पूर्णपणे दक्षता घेतली होती. या गडावरती टॉयलेट्ससुद्धा महाराजांनी तयार केलेले आहे ठिकठिकाणी. तसं त्याच प्रकारे सर्व सैन्याचं जे राहण्याची वगैरे सुविधा होती. आपण बालेकिल्ल्यावर बघितलं, सदरेचा परिसर बघितला, त्यानंतर राजमहालाचा परिसर बघितला, त्याचनंतर आपण तिथं बाजारपेठ बघितली, त्यानंतर बालेकिल्ल्यावर जाण्याचा दरवाजा बघितला. ह्या सगळ्या गोष्टी अजूनसुद्धा बऱ्याचशा अंशी टिकलेल्या आहेत. दरवाजा तर अजून खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.